मानव जन्माचं यथार्थ कल्याण जर कशात असेल तर ते भगवंताच्या प्राप्तीत आहे. सर्वस्व प्राप्त झालं आणि एक देवाची प्राप्ती, भगवंताची अनुभूती जर त्याला झाली नाही तर ते जीवन परिपूर्ण आहे आपल्याला असं कधीच म्हणता येत नाही. ते जीवन त्यावेळेला परिपूर्ण होतं ज्या वेळेला जीव भगवंताची भक्ती करतो, भगवंताला प्राप्त करून घेतो. आणि प्राप्त करून घेण्यासाठी अनेक साधनं या कलियुगामध्ये आहे, पण कथा हे एक असं साधन आहे की ज्या साधनाने भगवंताची भेटी होते, होते आणि होतेच. कारण ज्याची कथा आपण श्रवण करतो त्याच्यावर आपलं निस्सीम प्रेम जडतं. एखाद्या व्यक्तीवर प्रेम होण्याचे, भगवंतावर प्रेम होण्याचे दोन साधन आहेत, दर्शन आणि श्रवण. त्यातील दर्शन हेही साधन आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. आता तर मंदिराचंही स्वरूप असं झालंय की कोणाची दृष्ट लागेल असं ते मंदिर झालंय. आणि कथाही सुरू आहे, अन्नदानही सुरू आहे, म्हणून आपण भाग्यवान आहोत. मागच्या वर्षीचा जर विचार केला असता आणि आजचा जर विचार केला असता तर खूप कायापालट झालेली आहे. आणि हे कार्य तुम्हाला भगवंतापर्यंत घेऊन जाण्याचं कार्य आहे. मनुष्य जन्म ज्याच्यासाठी प्राप्त झाला तेच कार्य या गावामध्ये करत असताना आपण दिसतात. नाहीतर मानव देह काही.